पेडणेकरांची लायकी का आहे ही सरकारने दाखवलेलीच आहे, अगोदर दाखवलेली, आता तर सिद्ध झालेलं आहे की पेडण्याची पेडणेकरांची लायकी का आहे. वेळोवेळी आम्ही सोशल ॲक्टिव्हिस्ट जे आहेत ते सिद्ध करत होतो. आम्ही वेडे आहेत आणि लोकं शहाणी आहेत, कारण आज सिद्ध करण्यात म्हणजे जे सिद्ध झालेले आहेत ती बातमी आज तुम्हाला लोकमत आहे त्याच्यावर एक बातमी आली. राज्यात दुसरीकडे वैद्यकीय महाविद विद्यालय येणार नाही, ती केवळ अफवा आहे. याचा अर्थ जे स्वर्गवासी जे पर्रीकर सर ते खोटे ठरले आणि माजी मुख्यमंत्री जे पार्सेकर सर हे प्रत्येक वेळी भाषणात बोलत आहेत तेही खोटे ठरले. आणि पेडण्यातील जी कृती समिती आहे जी पेडणेकरांसाठी झटत आहे रात्र दिवस ती खोटी, त्यांच्याकडे दस्तावेज काहीसे आहेत ते खोटे ठरले. हं याचा अर्थ पेडणेकरांची लायकी किती आहे ही दाखवायला दाखवायचीच होती. दा बरं केलं दाखवली ती, कारण काय पेडणेकर जे आहेत ते मतदान करण्याच्या लायकीचेच आहेत. मी प्रत्येक टायमाला माझी बातमी विकत नाही कुठच्याही चॅनलला, मी काहीशी बातमी देतो जे त्यांना पाठवतो ती फुकट पाठवतो आणि सहसा जास्त करून मी लाईव्ह करतो ह्याच्यासाठी की सिद्ध काहीशी गोष्टी आहेत ते सरळ लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. मागच्या टायमाला एक बातमी केलेली ती म्हणजे पत्रादेवी पत्रादेवी ते पेडणे धारगळपर्यंत मा महाखाजनपर्यंत या ठिकाणी एकही बोर्ड पेडणे तालुक्यात जे ब बीचेस आहेत, पर्यटन स्थळं जे आहेत, पेडण्यात मोठे मोठे उत्सव होतात, पेडण्यातलं एकही नाव नाही, पेडणे गावातलं एकही नाव नाही. पेडणे ताल पेडणे आहे पण काहीशे गावातली नावं नाहीत. आणि पर एअरपोर्ट मोपा एअरपोर्टवरून तुम्ही कोलवाळपर्यंत जावा, तिथेही एकही नाव नाही. पेडणे आहे पण बाकीचे बीचेस वगैरे ते पर्यटन स्थळ नाही आहे. आहे ते कुठे ते पहा तुम्ही, मुद्दाम तिथून निघालात तर कोलवाळ पार केलात, ब्रिज प्रू पूल पार केला तर एक मुशीवर एक बोर्ड आहे, तो बार्देस तालुक्यातून जो रस रस्ता निघतो, मोरजी आणि हरंबोल ह्या ठिकाणी बोर्ड त्या ठिकाणी आहे, तो म्हणजे शिवोलेवरून. म्हणजे पेडणेकरांनी कमवू नये, फक्त जे राजे महाराजे आहेत जे बसलेले खुर्चीवर साऊथचे जे राजकारणात त्यांच्यानी जे हॉटेले घातलेली आहेत, बरेचसे बिझनेस घातलेले आहेत, त्यांच्यानी कमवावं, पेडणेकरांनी कमवू नये. ह्यासाठी जे आमचे पेडण्यातील राजे, त्यांची अफाट जमीन आहे, ते सर्वांसमोर जे पैसेकार आहेत त्यांच्यासमोर काहीच नाही दिसत. म्हणजे साध्या पद्ध साध्या पद्धतीत असणारे हे डॉक्टर वासुदेव देशप्रभू यांनी काही जे मोपा एअरपोर्ट होतं त्या टायमाला सगळा आराखडा दिलेला, पेडणेकरांच्यासाठी सुखसुविधा आणि त कसं काय करायचं प्लान सगळा दिलेला आहे. तो पर्य तो प्लान फेल घालून जो प्लान आता नवीन घातला, जो आता लिंक रोड आहे आणि खालून रस्ता जो खालून रस्ता केलेला, त्या लोकांनी आपली जागा देऊन ते आणि बरेचसे पैसे जे आहेत कर्जामार्फत त्यांच्यानी घेऊन बिझनेस चालू केले. आता कर्जबाजारी झाले, त्यांची जागा तर गेली ती गेली, परत आता कर्जात डुबलेले आहे. ही त्यांची लायकी. आज पाहायला गेलो तर मोपा एअरपोर्टवरून निघाला तर तोही काय दिसत नाही पेडण्याचा हे, आणि धा पत्रादेवीवरून दिसत नाही. म्हणजे पेडणे हे फक्त नावासाठी आहे आणि काही नाही. पेडण्यासाठी जे साऊथचे जे आमचे स्वप्नेश शिर्लेकर सर, शंकर पोळजी, ते हमेशा पेडणेकरांसाठी धावत आहेत. ते वेडे झाले, पेडणेकर सा शहाणे झालेले. जी पेडणेकरांनी हमेशा झोपण्याची म्हणजे झोपण्याची सोंग घेतलेली आहे ती तशीच राहू दे. पेडणेकरांना सांगू इच्छितो, तुम्ही तसेच झोपून राहा, कारण जो पेडणे जे आहेत पेडण्यासाठी जे भविष्य आहे येणाऱ्या काळात जे मुलांसाठी जे भविष्य उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. आम्ही सत्तेसमोर आणून काय फायदा नाही. आणि मी हेही सांगी सांगू इच्छितो, जे आमचे सोशल ॲक्टिव्हिस्ट आहेत साऊथचे, त्यांच्यानी हे पेडणेकरांसाठी नाही के काही केलं तर बरं होईल. कारण काय, हे ज्या पेडणेकर बऱ्याचशा वर्षापासून जे झोपून आहेत त्यांना झोपू दे. फक्त मतदान जे थोड्याशा पैशासाठी जे पाचशे हजार पाच पाच हजारसाठी पाच वर्ष काढतात, फक्त मतदान पैसे भेटले की त्याला मतदान करतात. ते तशाच प्रकारे असू दे. कारण का हे राज्य आहे गोवा राज्य, ते गोवा राज्यातील जे पूर्णपणे लोक जे आहेत पैशासाठी हावे हावरे झालेले आहेत.
त्यासाठी लोकांनासुद्धा, लोक देवाला मानतात पण जे राजकारणी आहेत ते देव स्वतः आपण देव झालेले आहेत, देवाला पण फसवलेले आहे, असे काहीसे गोष्टी घडलेल्या आहेत. जाऊ दे, आता हा हा विषय जो आहे ऐकून जो वाचून वाईट दिसला त्यासाठी मी समोर आलेलो आहे. सकाळचे साडेसात वाजलेले आहे, अजून दात घासले नाही, पण हा विषय गंभीर वाटला म्हणून मी तुमच्यासमोर आलो. तुम्हाला विचार करण्याचा काही अधिकार नाही, तुम्ही झोपून राहा. पेडणेकरांना मी सांगू इच्छितो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण काय प्रेशर डायबिटीस वाढलं तर तुमचं येणारं भविष्य उद्ध्वस्त, म्हणजे जे आहेत आपले पाठीमागे जे आहेत आपली भ भविष्यात काय होणार त्या राजकारणामुळे त्यांना नोकऱ्या भेटणार, ते नोकऱ्या भेटणार नाही त्यांच्या विरोधात तुम्ही गेलात तर, त्यापेक्षा तुम्ही झोपून राहा एवढंच मागतो. धन्यवाद.